हॅलो गाईज, आज तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि आज खूप दिवसानंतर ही व्हिडिओ येत आहे. तर आजचा दिवस हा आमच्या पूर्ण फॅमिलीसाठी खूप खास आहे, कारण नवीन वर्षाची सुरुवात तर झालेली आहे. आज नवीन वर्षातला पहिला दिवस आहे. प्लस तुम्ही आज बघत असाल, आज हे घर तुम्हाला नवीन दिसेल कदाचित. तर हे माझ्या मम्मीच्या आईचं घर आहे, म्हणजे माझ्या आजीचं घर आहे. आणि आज आमच्या घरामध्ये कोणाचा तरी बर्थडे आहे. सो हे त्याच्यासाठी आम्ही प्रिपरेशन करत आहोत. सगळे घरचे डेकोरेशन करण्याच्या मागे लागले, तुम्ही बघू शकता. सगळे आम्हाला हेल्प करतात. आणि हे दोघी जणी माझ्या मामी आहेत.
से हाय.
हाय करा. ही माझी आजी आहे.
आई, हाय बोल.
ही आमची सयू आहे. ही माझ्या मामाची मुलगी आहे.
आणि मी कॅमेराच्या मागे ठीक आहे.
आणि ही आमची श्रुती आहे. सो तुम्हाला लोकांना गेस करायचंय की आज वाढदिवस कोणाचा आहे. ब्लॉग मध्ये तर तुम्हाला कंटिन्यू पुढे बघायला मिळणारच आहे, पण हे तुमच्या लोकांसाठी पण सरप्राईज आहे. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की आज कोणाचा वाढदिवस आहे, तर नक्की ब्लॉगला लास्ट पर्यंत बघा. आता थोड्या वेळासाठी आम्ही ब्रेक घेतलेला आहे आणि माझ्या मामाने आमच्यासाठी गोळा आणल्यात. आणि आमच्यामध्ये अजून एक मेंबर ऍड झाला आमची हेल्प करायला, तर ती आहे डिंकूताई.
तर सयू, तुझा गोळा दाखव.
गोळा पार्टी.
हे बा, असं कसं होतंय पण? हे टाईट नाही होत आहे.
असं जातं काय?
हाय गाईस, आता तीन मेंबर ऍड झाले आहेत, बघू शकता.
गोष्ट दाखवायची मला. तुम्ही अशा पद्धतीने कधी डेकोरेशन करताना बघितलंय का? हे काय करताय तुम्ही? कपडे सुकत घालताय का? बलूनला सुकत घालताय का?
सवालच फायदा ना, सवालच फायदा ना. तुम्ही काय करताय?
आणि ते दोघं बघा, तोंडच दाखवत नाही.
हा, चढते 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 चढते.
फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे. अशा प्रकारे काहीसं आमचं डेकोरेशन दिसत आहे. तुम्ही याच्यावरनं अंदाज लावू शकता की बर्थडे कोणाचा असू शकतो. आई, तुला हे सगळं बघून कसं वाटतंय? छान वाटतंय? मस्त वाटतंय? तुझी तब्येत कशी आहे आता?
साईड साठी.
डेकोरेशन झालंय आमचं, तुम्ही बघू शकता. आणि आम्हाला खूप मजा आली ना डेकोरेशन करताना. It was so fun.
हा खूप चांगला मुवमेंट होता आमच्यासाठी आणि एक्सपेरिमेंट पण खूप चांगलं होतं. आम्ही प्रोफेशनल नसून सुद्धा आम्ही एवढं सुंदर पद्धतीने
आम्ही तिघांनीच नाही केलंय. आमच्यासोबत आमची भावंडही होते, तर त्यांनी आम्हाला हेल्प केली.
ते तुम्हाला व्लॉग मध्ये दिसलेच असतील.
त्या लोकांनी आपला चेहरा दाखवला नाहीये, बट
आणि आता आम्ही रेडी होण्यासाठी आमच्या घरी जाणार आहोत आणि रेडी होऊन मस्त घरी येणार आहोत इथे.
मग आम्ही तुम्हाला बिफोर नाही, आफ्टर रेडी आम्ही तुम्हाला दाखवू. For that stay, bye.
तर आता मी फायनली घरी आलेली आहे. आता आम्ही रेडी होणार आहोत आणि आम्ही दोघं जाणार आहोत बर्थडेला आणि करणार आहोत मजा. निघालेलो आहोत बर्थडे साठी जायला. सगळे एक्सायटेड आहेत? Yes. चला मग पुढे बर्थडे फंक्शन मध्ये भेटूया. फायनली आता मी कांदिवलीला पोहोचले आहे. बर्थडेचं सगळं डेकोरेशन झालेलं आहे आणि पाहुणे मंडळी सुद्धा आलेले आहेत. तर तुम्हाला आता कळणारच आहे की कोणाचा बर्थडे. तर तुम्ही रेडी आहात का बघायला? चला तर मी तुम्हाला दाखवते. आमच्या आज आजीचा बर्थडे आहे. हाय कर आई. आमच्या आजीचा 85वा वाढदिवस आहे. ते सगळी पब्लिक येतच आहेत. ही सोनीताई आहे. सोनीताई, से हाय. हा माझा मामा आहे, राजू मामा. सगळे आलेले आहेत बर्थडे साठी रेडी होऊन. सो आता थोड्याच वेळात आईचा बर्थडे होणार आहे. आमच्या केकची एंट्री होत आहे. सुंदर असा आमचा केक दिसतोय. खायची इच्छा पण होत नाही, असं वाटतं कापूच नाही त्याला.
ए फेस कुठे ठेवू? 85चा फेस.
इथे इथे समोरच.
रोज काय लागला?
तुम्ही बघू शकता इथे किती केक आलेले आहेत. आई फूक.
बोला.
ये आए बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. ए उठा ना. ए, असं असं. आई नाच.
तुम्ही बाहेर नाचा ना, नाचा. हे आतमध्ये या. दुसरं लाव, पोळी लाव, पोळी. सगळ्यांनी आतमध्ये या, सगळ्यांनी.
हे तुषार नाही आता.
एवढंच आहे मम्मी.
झाली, रील झाली.
तिकडे बघा.
हा, मग?
तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. यश वर बघ.
अरे अरे ओंकार बोलला व्हिडिओ काढायला.
हा कुठून आला मध्ये?
ए, तुषार
Vlog vlog.
आमचं जेवण झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आम्ही आजीचा बर्थडे सेलिब्रेट केला. तर तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस कसा गेला जरा सांगा, कसं वाटलं?
फॅमिली सोबत खूप बेस्ट टाइम स्पेंड झालाय खूप.
आणि आजचा दिवस हा अशा पद्धतीने आम्ही सेलिब्रेट केला. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि
Like, share, comment please
करायला विसरू नका प्लीज.
Thank you.